हे असं बांधकाम चालू आहे.
हां हां.
इकडून एक संडास घेतला आणि दोन संडास पण एक हे आपलं इंडियन टॉयलेट आहे आणि ते एक कमोडचं पण आहे.
अच्छा, दोन संडास बांधलेत का? हां, ते आपलं कमोड.
मग सगळ्यांना बरं झालं.
बरं आहे तसंच. हो.
आणि मस्त आता हे 15-20 दिवसात होऊन जातं.
हम्म.
हां, नाही होईल ते, एक लागेल तसं 15 एक महिना लागतो.
अजून हे वरचं बांधायचं राहिलंय का?
तुला माहिती का मजूर कधी सुट्टी दांड्या किती मारते.
बापरे, अजून एक महिना लागणार आहे.
मग एवढं लवकर होणार आहे तू बोलली 15 दिवस, शक्य वाटत नाही मला, कारण एवढं बांधकाम राहिलं होईल आता.
हम्म. पण तरी चांगलं झालंय ना व्यवस्थित, आपण जसं सांगितलं तसंच हे केलं त्याने, है ना, चित्र दाखवलं बरोबर.
पण आता 15 नाही मग काय नाही नाही मी काय म्हणतो आता यांना 15 दिवस काम गॅप घेऊ दे, ते नंतर काम चालू करणार आहे अजून राहिलेलं.
हम्म. हम्म. हां.
आणि तसं आहे भाऊ आहेच ना लहान आपला, तो बघतो म्हणे घराकडे.
हो. बरं बरं.
मग माझं तर म्हणणं होतं काय, तुझ्या आईचा फोन आला होता, मामीचा.
आईचा फोन आला होता?
हो ना.
काय म्हटली आई?
काही नाही म्हणत, काय चाललंय काय नाही भाऊजी, तुम्ही गेले आठवण येते, करमत नाही.
हम्म. हो, तेच ना. हो ना, बरोबर आहे.
मग काय
हम्म. अजून काय म्हणत होती मग?
काय नाही म्हणे, काय चाल.
आई माझी आठवण काढत होती का?
अगं खूप आठवण काढला ती म्हणे, तुम्ही गेले करमत नाही, लेक जावे चांगले एवढे येत, तुम्ही काय जास्त येत नाही काही नाही.
हां.
पण माझं मी म्हणलं त्यांना येतो म्हणलं एवढं काय.
हो ना, मला पण खूप आठवण येते, पण म्हटलं कसं आता हे घरचं बांधायचं वगैरे काढलेलं होतं, मग सगळं आवरणं हे करणं वगैरे.
हो ना. नाही ते मी काय म्हणलं, आपला लहान भाऊ आहे ना दिन्या, दिन्या तर बघतो ना घरात सगळं.
हम्म. हम्म. हो.
आई 15 दिवस जरी सुट्टी घेतली ना, मला काय वाटतं 15 दिवस सुट्टी अशी पण आहे ना, जाऊन येऊ आईकडे.
हम्म.
मला का मलाच होत्या का त्या दिवशी फोनवर मला आठवण येते, असं आठवण येते म्हणजे त्यांचं काय इच्छा आहे की आपण येऊ. मला वाटतं जाऊन येऊ काय का.
हां, बरोबर आहे.
हां
हो ना, माझं पण खूप मन करत होतं की म्हटलं जाऊन येऊ, भेटून येऊ जरा.
मग जाऊ दे ना, सुट्टी आहे. आता मी काय म्हणतो, असे सुट्टी आहे पोरांना लेकरांना, तिकडे पण सुट्टी आहे.
हम्म.
मग अशी मला पण अशी तुला माहिती आहे, माझा धंदा असा आहे, 15 दिवस चालतो, महिनाभर चालत नाही.
हो. हो ना.
मग ते म्हणत जायचं का 8-15 दिवस राहायला.
हो, चालेल ना, जाऊ ना.
हां मग ते आई तर आठवण काढलं ती म्हणजे तिच्या मनात आलं, ती डायरेक्ट तिला माहिती आहे आता जावायला सुट्टी नसती, डायरेक्ट या कशी म्हणाल ती नाही का तोंडाने.
पण आई काय म्हणणार नाही ना? हम्म. बरोबर आहे.
मग आपण बघू 2-4 दिवस राहून येऊ नाही तर एवढं नाही रमलं तर तुलाही बरं वाटतं तेवढंच.
चालेल ना, जाऊन येऊ. मला तशी आठवण येतेच आहे ना आईची.
मग उद्या निघायचं, उद्या निघायचं का मग?
हो, चालेल ना, जाऊ ना.
आणि हे घराचं होऊन जाईल तो काय म्हणतो, उद्याच्या ऐवजी आजच निघाला तर आपण आहे ना वेळ आता, काय जाऊ ना लगेच लगेच.
हम्म. हो, चालेल ना, आजच जाऊ.
हां लगेच चल मग, आवरून घे चल मग.
हो. हो, चल.
काजल, ए काजल,
हाय.
अगं पाहुण्यांचा फोन आला होता जावयांचा, ते येतात ते भेटायला.
काय? आत्ता तर गेले ते, 15 दिवस झाले ना.
अगं गेले 15 दिवस झालं, पण त्यांना आवडतं इथं.
अच्छा, असं असं आहे का?
हा, अन दोघं येणार आहे.
दोघं येत आहे का मग?
त्यांनी फोन केला आम्ही येतोय म्हणून.
तुम्हाला फोन आला होता?
मला फोन आला, मला पोरीने सांगितलं का वहिनींना निरोप दे, काहीतरी जरा बनव गोडाधोडाचं.
बरं बरं. बरं बरं, करते मग.
हा हा, आता 15 दिवस झाले येऊन गेले, पण आता त्यांना आवडतं इथं, तर आपण काय म्हणणार मग?
करते करते करते, करून ठेवते. हा, बरोबर आहे, आता जावई आहे, त्यांना काय म्हणणार.
हा हा, तर आता तू एक काम कर, पुरणपोळीचा स्वयंपाक कर.
हम्म. बरं, करते. यांना सांगितलं का तुम्ही फोन करून?
नाही आता आल्यावर सांगते मी, त्यांना काय विचारायचंय.
नाही मग सांगितलं की नाही बुवा ते म्हणशील नाही तर येतील उशिरा.
नाही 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 नाही, उशिरा नाही येणार आहे. ते आल्यावरती मी सांगते फोन लावायला तुला. तुझं पहिला पुरणपोळीचा स्वयंपाक करून घे, तू फोन लावून सांग.
बरं सांगते मी, करते मग.
हा हा हा, घे करून पटापटा आवरून घे.
हो हो, तयारी करते मग मी. बरं चालेल, हो चालेल करते.
हा, आणि ते दोघं नवरा बायको येणार आहेत बघ, आणि आपण आपल्या घरातली एवढी.
चालेल करते ना मग सगळ्यांचं आता काही येताच येता आता.
हा कर. आणि मला अजिबात हाक मारायची नाही आतमध्ये.
त्यांना आवडेल का पण मग?
हा, आता आवडू ना ना आवडू, जावं ये, उशीर करू नको.
गोड आवडेल का पुरणपोळी? बरं बरं.
आणि आला की फोन कर त्याला सांग.
नाही नाही.
हा हा, जा जातो.
बरं सांगते सांगते. चालेल. हो हो, करते लगेच तयार.
हं, जा करा पटापटा पटापटा उरका, लवकर लवकर घ्या आवरून.
बरं.
आली ग आली, आली ग आली, माझी बाय आली ग, आली ग आली.
कशी आहेस गाई?
मस्त आहे ग बाळा, तू कशी आहे?
हा, तू फोन केला होतास ना?
हं, तू कशी आहे?
तू फोन केला होता ना? हो मी मस्त आहे.
हा
तू फोन केला होता ना म्हणून मी आले.
हा, बरं झालं आली भेटायला मला.
तू येते का? हा ना.
काजल, ए काजल, पाणी आण बाय, पाहुणे आलेत बघ. एवढा बोजा कशाला आणला?
कशी आहेस बाकी तू?
नाही, कपडे लागतात ना कपडे.
अगं राहू दे ग, तू बोलवलं होतं ना.
6 महिने?
नाही नाही नाही, लागतात कपडे आता.
असं असं, बर बरं, मी बरी आहे, मी बरी आहे. तुझी तू कशी आहे?
मस्त मस्त.
काय त्रास नाही ना?
नाही नाही बस.
बरं बरं.
आले का तुम्ही?
हो.
अच्छा, घ्या पाणी. बापरे, एवढं मोठे काय आणली पिशवी?
बाकी वहिनी कशी आहेस तू? हो, सामान आहे ना त्याच्यामध्ये.
सामान्य राहायचं की काय? का होय?
नाही नाही हो.
अगं आता त्यांना आवडतं इथं राहायला, जवळ राहायचं तर राहू दे.
पाणी थंड नाही का हो?
अहो आता एवढं ऊन बाहेर किसे आहे, कसं पाणी थंड होईल सांगा बरं.
हम्म.
आता कुठून आणायचा फ्रीज?
नाही, मागं होतं ना फ्रीज तर.
माग होता, आता तो आमचा खराब झाला.
मला कसं गार पाणी लागतं.
हा
नाही, गार पाणी लागतं जरा, उन्हाळ्याचं गार
खराब झाला का फ्रीज?
हा,
पाणी लागतं.
आता यांचंच घेऊन येऊ आपण.
लागत. हा, यांचाच आणावा आता, आणि काय उचलून.
यांचंच घेऊन येऊ फ्रीज आपल्या.
हम्म
ते इतक्या लांबून आणायला परवडणार आहे का?
मग काय, नाही तर मग त्यांच्याकडून घेऊन टाकू, नवीन घ्यायला पैसे घेऊन टाकू आहे.
हा, बघ आता बहीण काय म्हणते
बरं
हो मग काय,
तुमची.
बरं, हो चालेल चालेल, ते काय
तसंच करू,
हा
करायचं.
तसं घेऊन टाकू मग.
हो द्या मग आता वहिनींना पैसे फ्रीजचे.
मग फ्रीज घेऊन येऊ
हा,
मग काय.
आपल्याला मस्त आहे.
तुम्हाला फ्रीजचं पाणी प्यायचंय ना?
मग पोर माझी लय वाळली पण.
हो.
हा, किती तब्येत खराब केली काय ग?
हो ना गं आई, बघ ना गं. अगं काय नाही ग, दिवसभर एवढे काम चालू असतात ना घरी.
आणि कोतुई सासू कुठं जाती?
त्याने करत काही काम.
का नाही करीत?
तुला माहिती ना?
करायला लावायचं तिला.
तुला माहिती ना त्यांचा स्वभाव कसा आहे?
का हो, तुम्ही खायला देत नाही का?
हे काय सांगते तू?
हा,
हं?
आईचं काय सांगते कारण?
हं?
अहो,
गाणं कुठं सांगती? पोर माझी एवढी वाळली, खराब झाली पोर माझी काम करून करून.
मग तेच ना, माझी तब्येत बघ ना गं, एवढी खराब होते बघ ना.
हा
काय खराब झाली? मस्त दिवसभर खात बसते ती.
हा,
एक नाही गर्दी पण आता खायचं लई आवड हे खायचं ते.
का बरं काम नाही करत का?
खायचं लय. तुम्ही काय काजू बदाम लावलं काय माझ्या लेकीला?
नाही काय भाजी पोळीच खाती पण काय.
मग
बरं मध्येच काय काम काढलं पण?
भाजी पोळी खाते तरी पण हे असं काढतात बघ आई.
पण मग आता 15 दिवस झाले, मध्ये काय काम काढलं आता तुम्ही आमच्याकडे?
होय ते नाही, फोनवर बोलणं झालं ना आमचं, मग म्हणलं येऊ का
माझ्या सुनाची तब्येत बघ कशी मस्त गुटगुटीत आहे, माझी लेक फार वाळली.
मग मग बघ ना गं, मला आहे ना इतकं अगं.
नाही. आता तिला सुधारणा काय म्हणून तिकडे आणलं तिला आता राहायला
हा
हो म्हटलं
इकडं, म्हणून तिकडे आणलं ती.
हा का?
चला आईकडे तरी जाते म्हटलं.
म्हणजे अजून सुधरल जरा मस्त होईल.
हा, बर बर बर.
हा.
आता फोन कर आणि म्हणाव ये पाहुणे आल्यात.
आणि काय
दादाला सांगितलं नाही का?
नाही सांगितलं तिला, म्हणलं
आता कर.
आणि अगं तुझा फोन आला होता म्हणून तर मी एवढं घाईघाईमध्ये आली बॅग भरून.
पहिलं गोडा. अगं मी म्हणलं पाहुण्यांनी मला फोन.
पुरणपोळ्या केल्या म्हणे, खरं आहे का?
हा का आवडत नाही का?
हो, पुरणपोळी केली. तुम्ही फोन केला का आईंनी केला होता बरं?
अहो पुरणपोळी आवडते मला.
आवडते.
का हो? तुम्ही फोन केला का आईंनी केला होता? तुम्हीच केला आई, तर मला सांगा बरं.
नाही नाही ग वहिनी, आईचा फोन आला होता.
अगं नाही, पाहुण्यांचा फोन आला मला.
नाही नाही, भाऊचा फोन आला होता.
काय
अगं ते
हम्म.
तुम्ही तर बोलले आईचा फोन आला
बोलणं झालं आज.
मी आईला म्हटली तर आई म्हणे
होता माझ्या. अगं मला यांनी सांगितलं तुला माझी खूप आठवण येते म्हणून मी खूप आले.
अगं 15 दिवस झाले येऊन गेलेत.
हो अगं आलो होतो, पण तुझाच फोन आला होता ना गं.
अगं मी नाही केला, मला पाहुण्यांनी फोन केला.
हा, आई मला पण बोलल्या.
अगं पण यांनी तर मला सांगितलं तुला खूप आठवण येत होती माझी, म्हणून मी एवढं घाईघाईमध्ये बॅग भरून
अगं नाही ग बाय,
ते तुमचा काय झालं, मिस कॉल आल्यासारखं वाटला, मग मीच लावला फोन.
आणली.
मी कधी मिस कॉल देते का? मी कुणा तरी फोन लावून
नाही हो, आई तर कधीच मिस कॉल
अहो
घेते.
केला तर डायरेक्ट फोन करते ना ती.
आई, पाहुण्यांचंच काम आहे म्हणजे पाहुण्यांनी फोन केला यायसाठी.
हा मला काजलच नेहमी फोन
हा, तुमचं काय खोटं बोलले तुम्ही.
मग आता जावान यायचं नाही का घरी?
लावून देती. नाही जावायने यायचं, पण जावायने असं खोटं नाही बोलायचं ना.
हा
नाही नाही नाही,
आता
नाही बरोबर.
फोन आलता मला, आठवण आलती.
एवढं 15-15 दिवसात आठवण येते बाई जावायला काय.
नाही मग
मला फोन लावता येतो का? नाही.
नाही तुला तर हो ना.
मला काजल लावून देते मला, तेव्हा मी बोलते तुझ्या संग.
हो ते पण आहे हो. मग तुम्ही कसं काय बोलले मला आईचा फोन आला होता?
नाही मग ते अगं ते लक्षात नाही, असं झालं असं, जाऊ दे जाऊ दे आता, जाऊ दे.
काय करायचं आता?
चला आता.
आणि पुरणपोळीला मी काय म्हणतो,
मग आता
हा हा, सगळं चांगलं तूप आहे, सगळं काय काय आणले.
तूप आहे नाही चांगला तूप,
आता चला त्यांना फोन करते, ते पण येतील.
ते आपल्याला ते वनस्पती तूप डालडा चालत नाही.
हा तेच ना.
चला आई, तुम्ही पण जेवण करून घ्या, आपण जेवायला
ना
चला
वाढू.
हा बरं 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 बरं,
आता पोळ्या केल्या.
मी फ्रेश हो का?
हो चला फ्रेश होऊ आपण.
चला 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 तुम्ही चला.
चल आई चल.
हा चला आले चल. अगं बाई, देवा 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 देवा.
चालेल, कधी आले हो? काजल, हे काजल, अरे कधी आले?
काय हो? हो दुपारीच आले ते, दुपारीच आले.
हं? इथं मस्त गोरत आहे खाऊन पिऊन.
काय ताण आहे, आता 15 दिवस झाले त्यांना जाऊन.
हं?
मग आता दुपारी आईनी मला परत पुरणाचा स्वयंपाक करायला.
हे काय कमाल झाले बा. आता काय एखादा महिना जात नाही, आता काय उन्हाळ्याचे दिवस बी.
हे काय असं तुम्ही बोलायचं ना आईला, मग हे उठसू तिकडे उठसू तिकडे.
काय बोलायचं आता, जाऊ दे आता. ते काय आता किती वेळेस आपण मागच्या वेळेस जबरदस्त उचकून दिलं तर काय पद्धत आहे?
अहो हुसकून दिलं. ही काय उठलं का सुटलं सासूरवाडी उठलं, एवढा पुरणाचा स्वयंपाक आईने करायला लावला मला.
हं? हा का?
दुपार सकाळपासून तेच काम चालू आहे माझं.
हा, आता लय उद्या म्हणशील मटण आण.
हा मग तेच आता उद्या कसं, आता संध्याकाळीच मोठा ना बाबा किती झाला, मग संध्याकाळी आणून मग काय जागा झोपेल ते धारा झोप
हो सांगितलं मी लगेच. ते जागा झालं होतं, जागा झालं
कोण झोप मोठी?
ते पा किती झोप.
होतं. राम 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 राम.
अहो आले का?
जपून जपून जप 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 जप. हा जप, हा जप जप.
अहो झोप जेवण तर लई भारी झालं.
हा नाही, नाही, मस्त पोटभर जेवले ना?
अहो लई पोट बरं.
आणि मग लाज जाऊ नका बरं का, लाजच काम नका करू.
झोपू का थोडं मग?
हा झोपा झोपा मस्त, त्या गाणी येऊ झोपा ना मस्त. हा इथं कसं काय ऐकलं तर नसेल ना?
ऐकलं तर ऐकलं, मग काय आता किती दिवस हे असं चालणार?
हं?
उठ 15 दिवस झाले की येतो, 15 दिवस झाले की येता.
हे
हे काय तुम्हाला आईला सांगायला ऐकलं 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 किती ताण आहे माझ्या डोक्याला.
जा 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 दे, ऐकलं का म्हणता जा दे काय पाहुणे जावई एवढं नाही ते.
हे अहो हे रिकाम तेवढं जावं हे ते काय नाही.
जा दे, काही नाही, बरोबर काहीतरी आयडिया करू. जा बरोबर, चल मला जेवायला दे, चल.
चला जेवण करून घ्या.
आहे काय थोडीफार उरेल का नाही, की घेतलं सगळं उरकून?
हाय आहे, नाही नाही केलेलं आहे.
आई काय ग, हा लय दाजी तर काय जायला तयार नाही.
हो. हा ना, आता काय करायचं?
हं?
हा, 15 दिवस झाले येऊन, आता परत ठाण मांडून बसले.
आला हा ना, अरे काय म्हणावं माणसाला, दरवेळेच असं आहे.
हा. हं. हा ना, आता तू नको काय काळजी करू, मी बरोबर काढून देते बघ.
हं? हं. काय ॲड करशील आता तू?
हा, करते मी आता, बरोबर आयडिया करते.
ते बरं, ते आजूबाजूचे लोक विचारते जावं याला जावं याला.
हा ना, नावं ठेवतात लोक, बरोबर आहे.
हा ना, तुला कोणतरी म्हणलं चाल शेजारी पाजारी नाही करीत काजल.
बोलत यातच ना.
हा ना, ते बोला त्या ती पण आता माझा तिचा विषय झाला, ते आता जाईनच, त्याला आपण काय करणार आहे?
नाही, मी बरोबर पाठविते आता.
काय
काय आता हे काही बरं वाटतं का?
मग आता मीच सांगितलं ना, ते शेजारी पण त्यात विचारतात सारखे सारखं बाहेर गेलं का, का हो इतके दिवस झाले का बरं आले, आत्ताच 15 दिवस झाले गेले नाही तर आले लगेच.
हां.
आता काय करायचं, आपण काय बोलवायला जातोय का? हा, पाहुणा बळच येतोय.
पण मग असं चांगलं नाही ना.
आई मला एक दिवस सासू वाढले करमत नाही, एक लगेच गेलं म्हणतो दुसऱ्या दिवशी चाल.
हा ते तर राहू मलाही राहू देत नाही आणि स्वतःही नाही थांबत कधी.
हा
उठबसच होत नाही ना.
हा, नाही उडबस होती पण मग ते मला करमत नाही ना आपलं घर सोडून.
हा तुम्हाला तुम्हाला तुमच्या आईला नाही सोडवत म्हणून ते मलाही नाही
हा नाही मला नाही ते तर आहे
बरं
राहू देत.
मला.
आता तू एक काम कर, मस्तपैकी कोंबडीचा रस्सा कर, घावणे कर, आणि मग आपण 2 दिवसांनी पाहुण्याला काढून देऊ.
हम्म. एक काम कर ना बरं का, ते पाहुण्याला कोंबडीचं केलं का
पाहिलं का आता
हा,
मटण, त्याला रसा रसाच वाढ, त्याला खांडच वाढू नको.
नाही नाही, असं नको करू, आपल्याला नावं ठेवतील लोक.
हां नाव काय तेच मागून गेलं तेच.
या आईंचे लाड आहे ना म्हणून
अहो आई तेच म्हणते लेग पीस येऊ दे, लेग पीस येऊ दे.
ते सांगते, या आईंचे लाड आहे म्हणून तो जावई दर 15 दिवसाला येऊन बसतो.
हां हा ना मग
मग आता काय करणार? हा,
आपल्या पोरांचं पण पाहायचं नाही काय ते जावई जावई जावई
इकडं
आता ते अगं पोरांचं तर पहिलं बघते.
काय तो
हा, पोरांना तर पहिलं बघते मी, मग जावायला बघते.
त्यांचाही संसार झाला पाहिजे, त्यांचा त्यांचा मग मग पोरींचा
बरं आई जाऊ दे ना मग एकदा असं ठीक आहे बाबा, पण आता कायम कायम तेच नसं काय.
बरं आता तुम्ही दोघं काही काळजी करू नका,
बी संसार घरी झाला पाहिजे.
हां
मी बरोबर पाहुण्याला काढून देते.
बरं चालेल मग काही नाही ठीक
बस.
तो माणूस जरासा आहे चिंगू आहे, येतो तर कधी रिकामा हाती येतो, कधी 5 पैशाचा खाऊन नाही आणत पोरांना.
आहे. हम्म.
आता तुम्हाला बोलायला मी जागा ठेवणार नाही.
जाऊ दे आई काय बरोबर करेल.
हा बस.
चल मी येतो थोडं चक्कर मारून येतो बाहेर, थोडं काम आहे.
हा जा, तू काळजी करू नको, मी देते काढून.
हं? हा तू चाल तुझं काम. चालेल चालेल.
या लवकर
आणि तू पण काजल काळजी करू नको, मस्त हा मटण बिटन कोंबडी बिंबडी कापून मस्त बनव, गावनं कर.
मग आता करते. हो बनवते, चालेल चालेल बनवते आता.
हा बस, आणि मी काढून देऊ त्यांना, जाऊ दे. हा हा चालतंय, जा.
हां
गायत्री,
काय हो?
काय ना?
काय म्हणतो, आज चांगलं काही भजे बिजे करायचे काय आयटम?
हां, कालच तर आता एवढं काम.
भजे आणि मी काय म्हणतो आंब्याचा रस वगैरे. उन्हाळा आहे ना, त्यांना एवढं कळत नाही का जावायला आंब्याचा रस आवडतो. त्यांना काहीच कर माणुसकीच नाही बिलकुल, नाही का?
वरतून तुम्ही माझ्या घरच्यांनाच बोला, एवढं करून सुद्धा पुरणपोळ्या केल्या, हां तुम्हाला कोंबडीचा रस्सा करून दिला, सगळं करतात ते, येता जाता तुम्हालाच
आज पुरणपोळ्यात काही साखर टाकत नाही पुरणपोळ्यात.
तरी तुम्ही माझ्या घरच्यांनाच बोला.
मी काय म्हणतो, आज आंब्याचं उन्हाळा आहे म्हणा, आंब्याचं काय बोल ना तू, तुला कळत नाही का बोलायचं नवऱ्याला काय करायचं?
तुम्हाला काय वाटतं का हो? आज 10 दिवस झाले आपण इथे, चांगलं दिसतं का?
आणि 10 दिवस तिकडे तरी काम आहे का आपल्याला?
लोक काय बोलत असतील आई?
काही काम आहे का तिकडे जाऊन?
अहो म्हणून काय इथे राहायचं का?
कारण
शेवटी किती काय झालं तरी आईचं घर आहे, दादा वहिनीचं घर आहे,
यांना पैशाला काय कमी आहे का?
म्हणून काय इथे राहायचं का?
किती शेती आहे? 30 एकर शेती आहे आमच्याकडे, आहे का शेती एवढी? खाऊन घेऊ मस्त.
चांगलं दिसत नाही हो, लोक नावं ठेवतात, आईला सुद्धा नावं ठेवत असतील, वहिनींना काही काही बोलत असतील बायका.
करतात ते ना ते. पण मला नाही सांगू का, मला तर काहीच वाटत नाही हो, इथंच नाही तर मला थोडं इकडेच राहावं का.
अहो त्या दिवशी परवाच्या दिवशीच आहे ना वहिनींना एक बाई भेटलेली होती, काय बोलत होते दोघी जणी काय माहिती, आपल्याबद्दलच असतील असं वाटतंय मला.
मी तर म्हणतो ऐकावं जनाजन करावं मनाची. मला काही पटत नाही.
तुम्हाला काहीच वाटत नाही का हो?
काय वाटायचं लगे, मी तर लाजत वाटत नाही मला काही. अगं हक्क आहे ना माझा, जावई नाही मी.
अजून किती दिवस राहणार आहे आपण? 10 दिवस होऊन गेलेत
मला तर काय, मी तर राहिलं तरी चालते हो. तुला फार जोर आहे घरी जायचं. घरी काय तिथं आणि किती खर्च लागतो घरी करायचं म्हणजे.
कायम.
हे आणा, तेल आणा, आणि सामान आणा आणि किराणा आणा.
तुम्हाला काहीच वाटत नाही का बोलताना?
अगं दादा तू सामान भरून देतो ना इकडं मस्त. मला तर तू कर ना भजन ना, आजचं कर ना, जाय तू नंतर बघू जाऊ.
तुम्हाला काहीच लाज नाही वाटत का हो?
भजे, मटन बिटन, चिकन अजून आणि आईस्क्रीम आणायला, आईस्क्रीम तर का.
काय चाललंय तुमचं? एकावर एक एकावर एक चालूच आहे बांधले का काय?
अगं मला खावंच वाटत आहे खूप आईस्क्रीम, ते सगळंच खावंच वाटत, काय काय खावंच झालं नाही.
मग आपल्या स्वतःच्या घरी जाऊन खाऊ आपण, इथे खाण्यापेक्षा.
घरी पैसे लागतात ना, पैसे हे काय एवढे
पैसे लागतात म्हणून का इथे राहायचं का?
त्यांच्याकडे?
खाण्यापिण्यासाठी इथे राहायचं का?
अगं मग मिळते मग आपण माणूस कशासाठी जगण्यासाठीच असतं ना, जगण्यासाठी खातो, खाण्यासाठी जगतो. माणसाचं काय काम आहे? हा
तुमची तत्व तुमच्या जवळ.
बोल आता तू काहीतरी भज्याचं, मी जवळ जोर आराम करतो मी.
बरं ठीक आहे, बोलते मी, झोपा तुम्ही.
झोपतो मी.
चला आई, मी तुम्हाला दवाखान्यात घेऊन जाते अगोदर. चला बरं पटकन.
नको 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 नको, तू नको नेऊ मला.
हे पाहुण्यांना उठवते. पाहुणे, ओ पाहुणे उठा, आई पडल्या जरा, त्यांना दवाखान्यात न्यायचं.
हो जावई, उठा उठा उठा.
उठा उठा.
आता आता चांगलं होतं, काय झालं?
हा पडल्या त्या घरात आतमध्ये.
हा पडले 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 पडले.
मला झोपच लागली हो.
नाही नाही, उठा उठा.
बस बस आहे बस.
त्यांना मी दवाखान्यात घेऊन जाते जरा, रिक्षा बिक्षा बोलवा तर.
नको नको, तू नको जाऊ, मला जावई घेऊन जातीन दवाखान्यात.
बोलायचं का?
तू जा घरात स्वयंपाक पाणी बघ जा.
बरं, काय झालं तुम्हाला?
तुम्ही चला हॉस्पिटलला जाऊ चला.
अहो आई एकटे कुठून झालं,
हे तर पायात काहीतरी मोडलंय वाटतं.
त्यांना लागलं ना, आता ते यायला वेळ
चला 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 चला.
घेऊन यायचं, घेऊन आणू का मी डॉक्टर आणू का?
लागते,
नाही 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 नाही, आपल्याला जायचं हॉस्पिटलला, तिकडं ऍडमिट मला करायचं, तुम्ही चला.
त्यांना घेऊन जा.
आता एवढं लागलंय त्यांना पायाला, ते यायला वेळ लागेल, तोपर्यंत तुम्ही दवाखान्यात घेऊन जा ना.
चला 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 चला.
बर.
जरा पैसे बिशे असेल तर बघा आता, कारण माझ्याकडे घरात काही नाहीये.
हो हो का, बरं जाऊ ना जाऊ ना.
हा हा हा.
काय नाही तर मी काय म्हणलं,
पैसे राहू दे तू, पैसे त्यांच्या का असतील भरपूर.
बाम बाम वगैरे असं लावून बघायचं ना काय?
नाही नाही, बामणी नाही काय होणार आहे, बामणी नाही काय.
अहो झालं तो ते त्यांना जास्त त्रास होतोय, तुम्ही घेऊन जा ना.
अरे देवा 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 देवा
मग मी त्यांना फोन करते, ते डायरेक्ट हॉस्पिटलला येतील.
देवा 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 देवा.
अहो
त्याला नको पाठवू तू, आहेत पाहुणे आहेत.
नको का? हा मग जा ना पाहुणे, उठा ना पटकन, त्यांना त्रास होतोय ना.
चला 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 चला.
बरं, एक मिनटं मी जातो, एकच मिनटं फोन वाजतोय हो.
काजल,
हॅलो हॅलो.
दवाखाना कुठे सांगते?
आहे
अगं तू नको येऊ, ते नेतीन मला.
काय दिनो स्लॅब स्लॅब टाकायचा का मग? तू नाही का आज? अरे मला काम होतं ना इकडं, मला यावंच लागेल. अरे अरे आत्ता लगेच? बरं मी काय म्हणतो सासू, मला अर्जंट काम आहे, स्लॅब टाकायचं, तुम्हाला माहिती नाही का?
अहो ते काम नंतर बघू ना, अगं हे महत्वाचं आहे.
काय बोलायचं आता, नंतर स्लॅब टाका तुम्ही, मला दवाखान्यात पहिले घेऊन चला.
नाही उद्या करू ना आपण, मी यायला सांगतो ना आपल्या.
काय बाई माणूस आहे हा. ते काम महत्वाचं का हे महत्वाचं आहे बरं? आई पडल्या त्यांना न्यायचं ना आधी.
नाही मी थोडं बामचं करा, खरंच मला अर्जंट काम आहे, नाही तुम्ही आलो असतो नाही का.
काय ग बाई,
गायत्री गायत्री,
हा काय हो, काय झालं?
अगं ते घरात आपलं स्लॅबचं काम चालू आहे आणि ते दिनेश पाया गेलाय अचानक.
पहिला ना आता पाहुणे म्हणताय.
अगं
आईला काय झालं?
ते माणसं
अगं पडले मी गायत्री. पाहुण्यांना म्हणते मला दवाखान्यात घेऊन चला, तर म्हणतात स्लॅब टाकायचा आहे घराचा.
आईच्या पायाला पण लागलं इकडं.
काय हो?
अगं दवाखान्यात जायचं म्हणलं मी,
अहो पण आता आईला पहिले दवाखान्यात न्यावं लागेल ना.
हा
मग मी म्हणलं ते येतील ना थोड्या वेळानं.
मग आता तुमचे भाऊ घरात नाही, पाहिला ना हा बाबा कसं करताय.
हा,
तू थैली घे ना पटकन, थैली घे ना, ती माणसं सिमेंटचे पोते पडलेले सगळे.
अहो पण आईला पायाला एवढं लागलं ना, आपण कसं नेऊ?
हा वहिनी घेऊन जातील ना, वहिनी घेऊन जातील.
आता मी एकटी बाई माणूस कुठे घेऊन जाईल बरं?
अहो वहिनी कसं?
अहो मी येतो ना परत ते काम करून.
आता तुम्ही येईपर्यंत आईला तसंच ठेवू का मी?
अहो प्लीज धावा.
नाही 2 मिनिटं मी काहीतरी करतो, माणूस पाठवते का माझा मित्र. दुसरी अगं सिमेंटचे पोते पडले त्याचे, सिमेंटचे पोते पडले तिकडं, ते माणसं घेऊन जातील, दिने पण नाही तिथं.
हो बाई काय बाई,
पटकन बॅग घे ना, बॅग घे ना, बाकी बॅग घे अर्जंट.
अहो पण मग आता आई,
मी पुन्हा संध्याकाळ वहिनी संध्याकाळी येतो मी.
नको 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 नको, संध्याकाळी कशाला, संध्याकाळी नको, संध्याकाळी नको.
वहिनी तुम्ही घेऊन जा खरंच बॅग, आमच्या सिमेंटचे पोते 50 पोते पडले.
जा बाई निघा तुम्ही, पहिलं निघा.
अगं 50 पोते पडलेले उचलून येतील ना मग.
अहो पण आता आईला एवढं पायाला लागलं ना, आपण असं कसं सोडू शकतो?
जा जा मी घेते भाऊला बोलवा, नाही तर मी नेते.
चल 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 ग तू, मी ऐक मी सांगतो.
जा बाई त्या बाबाला एवढी घाई
अहो असं कसं बोलताय तुम्ही?
अगं 50 पोते जातील
मग आता परत केव्हा येणार?
परत 8-15 दिवसांनी चक्कर मारतो.
नको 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 नको.
काय येतो ना 15 दिवसात.
15 दिवसांनी आले ना तर ते परत मी आला असं होणार, ते दुखणार नाही होणार तो.
नाही. तो पाय अजून नीटच नाही होणार आहे, आता ते ऍडमिट करावं लागेल.
जाऊ दे आता.
हा
बापरे, ऍडमिट करावं लागेल?
बरं एक पट चल ना बरं पटकन.
हा हा हा.
एवढं लागलंय आई? ऍडमिट करावं लागेल हो, असं कसं बोलताय?
मग आता वहिनी घेऊन चालल्या. अगं ते सिमेंटचे पटकन जा बरं, चल बरं तू चल ना
तुम्ही घेऊन जाता ना.
अहो असं कसं काय आपण निघून जायचं आई?
पटकन, पटकन चल, पटकन चल, पटकन चल बोलला तर.
जा बाई जा, जा बाई तू, मी बोलवते जा, जाईल मी माझं माझं कसं घेऊन जा.
ग ग ग ग ग ग ग.
पोते तेव्हा सिमेंटचे पोते आहे ना बाहेर ते पोर लोक उचलले तर किती नुकसान होईल आपलं माहिती आहे का?
काय तुम्ही पण
मग
हा मी येऊ का? मी थोडं
अगं काजल जाऊ दे त्यांना, जाऊ दे.
मी संध्याकाळी फोन करेल तसं.
आई हे बघ,
हा
वहिनी घेऊन जातो का
हा जा जा.
हा जा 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 जा, सुखाची राहा, जा जा जा.
जा.
आणि आता येऊ नको लवकर,
अहो ते
आई
वर्षभर येऊ नको. आता मी फोन करीन तुला तवा ये, मी फोन करीन तवा या, तवर येऊ नका.
हो येतो येतो ते. नाही मी आता आलो असतो पण ते सिमेंटचे पोते, चला
नाही नाही नको नको, आता येऊच नका.
तुमची गाडी जाईल, जा जा जा, तुमची गाडी जाईल.
सिमेंटचे पोते पडलेले, चला चल अगं चल ना लवकर, अगं चल बरं
अहो असं कसं सोडायचं? आई येऊ का मी?
आ ये ये ये.
तू लवकर
वहिनी दवाखान्यात घेऊन जातो
हा
हो बाय, जाते मी,
चल ना.
मला कळवते ना काय होतं काय नाही.
गायत्री, गायत्री आता येऊ नको हा, लगेच वर्षभर येऊ नको.
हो फोन करते मी.
आता मी येईन तुझ्याकडं, मी तुझ्या काही येईन आता 6 महिने.
आई असं कसं बोलते?
सिमेंटचे पोते पडले, मी जाऊ का मग?
नाही बाई बाबा आहे.
थोडं चल चटकन चल.
अहो पण असं कसं बोलताय? आई येऊ ना मी?
हा ये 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 ये.
बाई आता तर किती चांगली मजा अद्दल घडवली बाई. बरं झालं आता ते गेली एकदाची, मज्जा आली. आता लवकर येणारच नाही ते.
पोळ्या खातय, कोंबडीचा रस्सा खातय.
हा ना, किती डोक्याला ताण आहे.
हा बरं झालं काढून दिलं.
असं कसं जावं, असं कसं जावं हा.
मी माझ्या पोराला बोलले होते तू काळजी करू नको, मी बरोबर पाठवते त्यांना.
बरं झालं गेले एकदाचे, आता तरी व्यवस्थित चला आता.
हा पण माझ्या लेकीचं वाईट वाटतं ग मला.
आता पण मग त्यांचा संसार व्हायला पाहिजे ना, उठलं का सुटलं इकडे यायचं ते पण नको ना चांगलं.
पाहुणे कुठे गेले पाहुणे?
गेले ते एकदा.
तुला शब्द दिला ना, पाहुणे गेले गेले.
हा गेले कस काय? काय जादू मारली?
आईनी ना मी ना पडल्याचं नाटक केलं, तिकडनं आईला पडल्याचं मग धरून आणलं.
बापरे.
अरे हे बघ कशी मस्त आहे बघ मी, हे बघ हे बघ हे बघ हे बघ कशी चालत आहे बघ.
चालताय. त्यांना सांगितलं का आईला दवाखान्यात जा म्हटलं, हे घरात नाहीये.
आईला माहिती ते पाहुणे लय कंजूसी, 1 रुपये खर्चाची वेळ आली का लगेच पळाला.
हा
अहो माझ्याजवळ पैसे
आईने बरोबर आयडिया लावली.
म्हणून मी काय म्हणलं, कोंबडीचा रस्सा करा आणि त्याला पळू द्या तिकडं.
नाहीये म्हटलं, पैसेच नाही घरामध्ये, हे पण नाहीये, तुम्ही घेऊन जा.
रस्सा खाला खसा खसा, पाहुणा पळाला भसा भसा. हा
चला चला चला,
चला आता.
चला.
आता मला जेवायला दे.
हा तुम्हाला देते.
आईला ते पाहुणे मुळे काही जमतच नव्हतं झालं, खायला जमत
हा.
हा ना.
नव्हतं, प्यायला जमत नव्हतं.